बघितली तीन ताटलीकडे.
असं असं इकडं.
चिव चिव ये, काव काव ये, चारा खा, पाणी पे, बुर्र उडून जा. कर तू पण पण हा.
बर उडून जा.
का काय?
ठेव का याच्यात, ठेव का? एक मला द्या.
काय देऊ?
निधी आईला कधीच जीव देत नाही. बघितलं का, तिचा सगळा डोळा आईच्या ताटलीवर.
आम. इकडे. हा हा, दे दे दे.
बघा पप्पाला कशी भरवते. बघितलं का कसं भरवते?
आईला दे, आईला दे निधी.
खावा.
हम्म.
खावा.
हा हा.
हा, पप्पा.
मला दे मला. पडलं खाली. हम्म. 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 लय गोड लागतात अंगूर, साखरेची सुद्धा गरज नाही. निधी बाळाला 2-3 दिवस झाले उलटी आणि जुलाब होत होते, त्याच्यामुळे दवाखान्यात गेलो होतो आपण. आणि तेव्हा निधी बाळाला सांगितलं होतं की आईचं पण दूध नाही आणि बाहेरचं पण दूध नाही, कोणतंच दूध देऊ नका म्हणून सांगितलं होतं. तर आज आम्ही परत एकदा दवाखान्यात चाललो आहे दाखवायला, कारण की आता दूध चालू करावं का आणि दुसरं काही औषध देणार आहेत का ते बघण्यासाठी जायचं आहे. आणि 3 दिवसानंतर डॉक्टरांनी बोलवले होते. आज 3 दिवस झालेत, आज चौथा दिवस आहे, त्याच्यामुळे एक म्हणजे चेकअपसाठी चाललो आहे आम्ही. आता तब्येत तर बरी आहे निधीची, पण तरी पण डॉक्टरांनी बोलवलं होतं, त्याच्यामुळे चाललो आहे आता. आज निधी बाळ हे बॅडमिंटन घेऊन जाणार तिथं <laughs> दवाखान्यात खेळायला.
डॉक्टर सोबत खेळायला.
<laughs> चेकअप झाला, निधी एकदम टनाटन आहे, है ना?
हा.
एकदम छान आहे, छान छान.
छान आहे, छान आहे.
आता आम्ही थांबलोय ऊसाचा रस घ्यायला. आणि आई साहेबांना पार्सल आणलंय.
पार्सल काय आणलंय? ऊसाचा रस.
आम्ही पिऊन आलो तिकडे.
हा.
हो.
मग एवढा सारा मला एकटीला?
हो.
मी.
आता काय झालं, त्या खुर्चीवरती बसलो होतो मी आणि तेवढ्या ती खुर्ची ना बघा, अशी तुटून गेली. तुटली म्हणजे अशी तुटली आहे बघा अशी, आणि मी खाली पडलो.
आवाज आला.
मी एकटाच होतो दुकानात.
आणि निधी कुठं होता?
निधी पण खाली होती इकडे.
पण घाबरली ना?
घाबरली, रडायला लागली.
मी घाबरले तर लेकरू पडलं काय की म्हणून.
हा, कशाचा घाबरलीस? हसत होती साधी. मधून हसते.
हा, तिला मजा येते हा.
हा. आणि नंतर म्हणते लेकरू लेकरू. कसं पडलं निधी मी?
निधीचे पप्पा ना कुणाच्या घरच्या पुढच्या तुटत नसतील.
कोणाच्या खुर्च्या लई दिवसाच्या झाल्या असतील तर इकडे आणा.
निधीचे पप्पा खुर्च्या थोडा एक्सपर्ट आहेत हा. एवढ्या भारी भारी.
अगं, आता ना गपचूप बसतच नाही खुर्चीवर बसला की. बघतो तरी.
आणि का आई, आता एक का दोन खुर्च्या राहिल्या, ते पण मधून मधून चिरल्यात, माहितीये का?
त्यानं चिरवलंय.
हा. एक पण खुर्ची टिकत नाही यांना.
आणि आता दुसरी खुर्ची आणून ठेवली आहे बसायला. आणि निधीच्या आवडत्या म्हशी आल्या, म्हशी. निधी.
काल आपल्या इथं पाणी पेल्यात.
कोण आहे निधी? कोण आहे तिकडे? कोण आहे तिकडे? तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे तिकडे कोण आले? कोण आले तिकडे? कोण आले?
हे बघा, पिल्लूला आजीने काय आणलं. छान छान.
अरे बाप रे, निधीला चष्मा आणला. आले वा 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 वा. चष्मा आणला निधी तुला, चष्मा आणला, चष्मा.
नाही, हे बघा पिल्लू, तुम्हाला अशाच घेऊन जात होते ना उन्हामध्ये. आज आजी डीमार्ट मध्ये गेली होती. छान छान पिल्लूला चष्मा घेऊन आली आजी.
हो झाला.
बाई ग, हे बघा, इकडं बघा, इकडं बघा, इकडं बघा.
छान छान छान
आहा, निधीला चष्मा दिसतंय का? निधी, तुला चष्म्यामध्ये दिसतंय ना?
छान छान.
वा.
छानच आहे हा चष्मा.
ते बघा, ते बघा चष्मा.
ओरिजिनल. निधी बाळाला चष्मा लागला.
मग आमची निधी काय डुप्लिकेट आहे का? असे तसे थोडी ना वापरणार आहे. हे बघा पिल्लू, हे बघा, हे बघा, हे बघा, मी चष्मा घेऊन आले आहे निधीसाठी. आणि हे बघा, आईने दोन दोन चष्मे लावले.
अरे, निधीसाठी आहे, तुझ्यासाठी नाही आहे.
कारण तर <laughs> हे बघा, निधीने आपला आपला गॉगल घेतला काढून.
घेतली बाबा.
Good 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 good.
बस. निधी बाळासोबत सर्वजण खेळतायत इकडे पोर्च मध्ये. आणि बघा, इकडे रांगोळी सांडली तिने. आणि दुसरी गोष्ट म्हणजे
तिच्या मैत्रिणी बघा की आल्यात मध्ये घ्या की त्यांना.
हे बघा, तिच्या मैत्रिणी निधी बाळाच्या. आता सध्या मी दुकानामध्ये आहे आणि संध्याकाळचे 7:30 वाजलेत आणि पाठीमागे बघू शकता किती सारा पसारा पडलेला आहे. आणि आताच कस्टमर वगैरे केलेलं आहे मी. आणि निधी बाळ आली आहे. कशाला आली माहिती आहे? मला अंगूर खाऊ घालायला आली आहे. हा ये? हम्म. आज सकाळपासून मला अंगूर खाऊ घालते. आधी खाऊ तर दे एक. हम्म हम्म.
आई.
आता रात्रीचे वाजले आहेत 9:15 आणि 9:15 वाजता आज थोडंसं एक 15 मिनिटं लवकरच दुकान बंद केले. आणि हे बघा, माझं तर जेवण झालंय, आई आणि यशोदा जेवत आहेत आणि टीव्हीवरती आपला ब्लॉग लागलाय. आम्ही टीव्हीवरती आपलाच ब्लॉग बघतो.
मी कशात जेवते माहितीये का?
काय बोललीस?
मी कशात जेवते माहितीये का?
कशात जेवतेस?
येऊ का या टोपात. का बरं सांगू का? दूध थोडं राहिलं होतं, मग ते सगळं साय वगैरे जाते ना खाल्लेस म्हणून खाल्ले मी कडा.
हम्म. आणि इकडे निधीबाळ खेळते आणि निधीबाळ बोलते की आज मला बाहेर नाही घेऊन गेलो तुम्ही. तिला रोजचं टायमिंग माहिती पडलाय, है ना आई?
जायला लागणार आहे.
हा.
जाऊया, जेवण झालं ना की जाऊया.
आज ना आईला पण आणि मला पण लवकरच झोप आली आहे. डोळे असे एकदम हे झालेत. निधीने पाणी सांडलं. आता झोप तर आली आहे, पण निधीला एक थोडीशी चक्कर मारून आणूया आणि त्याच्यानंतर झोपूया. चला, आई साहेबांचं जेवण झालं. आता आम्ही निघालोय बाहेर फेरफटका मारायला.
निधीची खुशी बघा.
मग आपण खोटं बोललो ना आणि चल चल बोललो आणि जेवायला बसलो. ती जे आपण जेवपर्यंत काय खुश नव्हती, सारखी किरकिर करत होती आज म्हणजे बाळ.
आम्ही या रोडने गेलो होतो आणि हे बघा, हे पाठीमागे आपलं घर आणि या रोडने परत आलो. म्हणजेच इकडून जाऊन पूर्ण गोल राऊंड मारून या रोडनी आपल्या घरी आलो आपण आता. आणि निधीने कुक्कूला बाय पण केला. कुक्कू बसले होते आपल्या दुकानाच्या बाहेर. आणि आज मस्तपैकी मोठा राऊंड झाला म्हणून निधी रडली पण नाही, नंतर आली की रडते. मला लय छोटा राऊंड मारला म्हणून रडते.
कूलर मध्ये पाणी टाकलं.
टाकायचे पाणी. आपला एसी आहे ना छोटासा कूलर, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं.
बघा, नीचे पप्पा आता पाणी टाकायला चालत कूलर मध्ये.
वेगळं काही समजू नका, मी कूलर मध्ये पाणी टाकायला चाललोय, नंतर दुसरं काहीतरी समजतं.
हा, इकडं थोडासा अंधार आहे, त्यामुळे तुम्हाला दिसतं का नाही की. हे का टाकले.
अजून एक बाल्टी.
बघा, इकडून घेतात, तिथं नेऊन टाकतात. झालं साहेब, भरलं?
कुठे कशात पाणी टाकतात आहे सांगा.
झालं. हा आपला छोटा एसी आहे. छोटा एसी म्हणजे इकडे लाईट लावून दाखवतो मी. इकडून इकडून ये.
अरे मस्त आहे, इथून तुमचा हात पोहोचवतोय साहेब.
हा, इकडून बटन आहे ना, हात पोचतो.
हा.
आणि हा आपला छोटा एसी म्हणजे छोटा कूलर, त्याच्यामध्ये पाणी टाकायचं म्हणजे रात्रभर मस्तपैकी थंड हवा देतात आणि निधी बाळाला पण चांगली झोप लागते.
असं खिडकी खिडकी ठेवलेलं आहे, खिडकी ठेवलेलं आहे.
इकडून खिडकी आहे आणि खिडकीवरती हे कूलर ठेवण्यासाठी खास बनवलेलं आहे का हे.
हा.
हा, म्हणजे सगळ्या रूमच्या नाही, फक्त स्पेशल हॉलच्या रूमला आहे.
सगळ्याच रूमच्या बनवायचं होतं.
<laughs> हा.
हे बघा, निधी आणि आई साहेब काय करताय.
बंद कर लाईट,
आणि त्याचं कनेक्शन पण बाहेरच आहे इकडे, कनेक्शन मध्ये नाही, काय नाही, इकडून इकडे
हा हा.
लाईट बंद करून ये.
असं आहे.
हे का आई आणि निधी. निधी, झोप नाही आली पिल्लू तुला?
लय झोप आली आता, चला.
चला.
हे बघा, निधीचे पप्पा आता गेट बंद करत आहेत. रात्र झाली ना, आता झोपायचंय म्हणून.
चलो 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 सोने के लिए.
मस्त अंथरूण करून ठेवलंय.
हाँ.
निधी बाळाला झोपायला. माझा पलंगाचं झाडलं का?
हो, झालंय.
हा.
लावायचं राहिलंय.
उषा लावा. काय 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 पाणी प्यायचं? पाणी, पाणी, पाणी द्या.